नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण गायनाचा हिरा हरपला आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. भूमिकेचा सखोल अभ्यास, गाण्याची उत्तम जाण, भांडण भावपरिपोष या गुणांमुळे ते अल्पावधीत संगीत रंगभूमीचे एक मुख्य आधारस्थान असणारे Arvind pilgaavkar यांचे दुःखद निधन झाले आहे. मराठी संगीत रंगभूमीवर प्रसिद्ध गायक म्हणून Arvind pilgaavkar यांना ओळखले जाते. त्यांनी वयाच्या 88व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने प्रतिभावंत आणि अभ्यासू कलावंत हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. त्यांनी ललित कलादर्शन, कलावैभव, नाट्यबंधार, रंगशारदा आणि चंद्रलेखा यासारख्या नाटकातून ते खूपच प्रसिद्ध झाले होते. त्यामुळे चाहत्यांच्या मनात एक वेगळेच घर निर्माण करून गेले. तेवढेच नव्हे तर त्यांनी आकाशवाणी, दूरदर्शनासाठीही काम केले होते. तसेच Arvind pilgaavkar यांना महाराष्ट्र राज्य शासनाच्या अण्णासाहेब किर्लोस्कर जीवन गौरव पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. अशा या दिग्गज कलाकाराचे वृद्धपणाने निधन झाले आहे. तर आपल्या चॅनलकडून Arvind pilgaavkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.